आठ वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवणारे, आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करताना शिवसेनेचं नेतृत्व करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पा, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे दुसरे आमचे सहकारी विधान परिषदेतले आमदार आदरणीय अमितजी गोरखे, दुसऱ्या कार्यक्रमासाठी रवाना झालेले आमचे विधानसभेतील सहकारी सन्माननीय शंकर शेठ, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय शहराध्यक्ष, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी अतिशय आग्रहाने ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं ते सन्माननीय सुनीलजी लोंढे साहेब, सरव्यवस्थापक सन्माननीय किरणजी जोशी, आवृत्ती प्रमुख आणि सन्माननीय विजयरावजी जाधव. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठासमोर उपस्थित असणारे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पक्षाचे सर्व मान्यवर, कारण पुढारीचा कार्यक्रम असल्यामुळे प्रथाच अशी आहे की आपण सगळ्यांनी यायचंच असतं, <laughs> त्यामुळे सगळ्या पक्षाचे मगाशी ज्यांचा ज्यांचा सूत्रसंचालकांनी उल्लेख केला ते मग शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, अजितदादांच्या पक्षाचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, आर पी आयचे असतील किंवा सर्व पक्षाचे सन्मान्य शहराध्यक्ष, सर्व सन्मान्य मान्यवर, सर्व या कार्यक्रमाच्या निमित्तानं असणारे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सन्मान्य नागरिक आणि ज्यांचा सत्कार सन्मान आपण सगळेजण करणार आहोत ते सर्व सन्माननीय सत्कार मूर्ती. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या शुभेच्छा देत असताना आजच्या दिवशी एक अतिशय चांगल्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडमधली रत्न की ज्या रत्नांची पारख करून आज त्यांचा सन्मान आपण करतोय आणि त्यांचा आदर्श, त्यांची प्रेरणा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्यासारखं आपणही घडावं अशा पद्धतीची भावना प्रत्येक माणसांच्या तयार व्हावी याच उद्देशानं खरं तर आजचा सन्मान सोहळा आहे. या सगळ्या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने मी मनापासून आज पहिल्यांदा पुढारीकरांचं आणि पुढारीतल्या सगळ्या परिवाराचं अभिनंदन करतो. मगाशी सुद्धा श्रीरंग आप्पा मला म्हटले की नंतरचा प्रोग्राम काय, मी म्हटलं पाच वाजता मीही तुमच्याबरोबर येणार आहे. पाच वाजता येण्याचा उद्देशच असा आहे की पुढारीकरांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर कोल्हापुरातला कुठलाही माणूस चुकवत नाही आणि त्याच्यापेक्षा असा विषय आहे, जसा पुढारी हा सामान्य माणसांच्यासाठी महत्त्वाचा आहे पण तो कोल्हापूरचा आहे आणि आमच्यासारखे अनेक पुढारी घडवण्यामध्ये सुद्धा पुढारीकरांचा वाटा आहे. त्यामुळे साहजिकच आम्ही सगळेजण जिथं जिथं असू तिथं तिथं पुढारीकरांच्या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित असतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ की ज्या व्यासपीठाच्या माध्यमातून सर्व क्षेत्रात, मग ते राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा अत्यंत उत्तुंग कामगिरी करणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान या सन्मानाच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा प्रेरणा घ्यावी अशा पद्धतीचा उद्देश ठेवून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना सन्मानित करण्यात येणार आहे त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करतो. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आपण सगळेजण तर लोकप्रतिनिधी आहात, आपण सगळ्यांचं नातं पिंपरी चिंचवडशी निश्चितपणानं आहे आणि त्या सगळ्या नात्यामुळे आपण सगळेजण या सगळ्या गोष्टींसाठी उपस्थित राहताच राहतात, परंतु आमचं सुद्धा पिंपरी चिंचवडशी खूप मोठं नातं आहे. आता तुम्ही म्हणाल हे नातं कसं काय, इथं बसलेले आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारा, माझा मतदारसंघ सगळ्याच्या सगळा तुमच्याच भागात आहे. आम्ही सगळेजण ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला पहिल्यांदा I T आयला I T I झाला की माणूस कुठे यायचा तर तो फक्त पिंपरी चिंचवडमध्ये, आणि आता I T झाला तर कुठे यायचं तर ते सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये. म्हणजे एवढं मोठं काम आहे, इतका उद्योग आपण दिला, इतक्या माणसांना रोजगार दिला. पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी तर आहेच आहे, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या नवीन मुलांच्यासाठीचा खूप मोठा रोजगाराचं सेंटर आहे. आणि त्यामुळे साहजिकच कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, आमच्या सहकार्याने मगाशी सांगितलं की साकोसा नावाचे आमचं मंडळ आहे, म्हणजे सांगली, कोल्हापूर, सातारा या साकोसाच्या माध्यमातून सुद्धा शेकडो माणसं या ठिकाणी जी काय आमची काम करतात, त्या सगळ्या माणसांच्यासाठी आम्ही सगळीच माणसं या आम्ही सगळीच मंडळी इथे येत असतोय. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या सगळ्यांना सुद्धा भेटण्याची संधी आम्हाला मिळते. साकोसाच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापुरातली सगळी लोक ज्यावेळेला पहिल्यांदा आली त्यावेळचा पिंपरी चिंचवड आणि आताचा पिंपरी चिंचवड आम्ही बघतोय त्यावेळेला मात्र जमीन आसमानचा फरक झाला. मी अमितजींना आता विचारत होतो, आता पुणे मोठं झालं की पिंपरी चिंचवड मोठं झालं? ते म्हटले पुणे कंजेस्टेड झाले, आता पिंपरी चिंचवड खूप व्यापक झाले. आणि हे खरंच आहे, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि त्याच्याही पूर्वी आपल्या पूर्वीच्या सगळ्या नेतृत्वांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडचं एकूणच नियोजन झालं ते बघता बघता इंडस्ट्रीयल अशा पद्धतीचं सिटी म्हणून ज्या पद्धतीची उद्योगनगरी म्हणून ओळख झाली त्या सगळ्यांमुळे सुद्धा भविष्यकाळात सुद्धा या पिंपरी चिंचवडचा अजूनही खूप चांगल्या पद्धतीची प्रगती होणार आहे. या सगळ्या प्रगती होत असताना सुद्धा कुठलंही शहर असेल, कुठलंही गाव असेल आणि कुठलाही परिसर असेल, तिथली माणसं कशी आहेत त्याला महत्त्व आहे. पैसे खूप असतात माणसांकडे, पण पैसे असणं महत्त्वाचं नाही, संस्कार असणं महत्त्वाचं आहे. पैसे असण्यापेक्षा सुद्धा माणसाच्याकडे विचार असणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी जर असतील तरच तुम्हाला सगळ्या खऱ्या अर्थानं त्या शहराचं, त्या कुटुंबाचं खूप मोठं वैभव असते. आणि मला असं वाटतंय आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हेच काम पुढारीने साध्य केलंय. खूप मोठं शहर आहे, पण त्या खूप मोठ्या शहरातली सुद्धा निवडक माणसं की जी समाजासमोर आदर्श म्हणून तुम्ही ठेवलीत, अशा सगळ्या आदर्श माणसांच्या जोरावरतीच किंवा त्यांच्याच प्रेरणेनं भविष्यकाळामध्ये सुद्धा हा समाज पुढे चालणार आहे. आणि म्हणूनच अशा पद्धतीचे सत्कार, अशा पद्धतीचा कार्यक्रम भविष्यकाळामध्ये सुद्धा अनेक होणं आवश्यक आहे आणि त्यांचा निश्चितपणे आदर्श आपण सगळ्यांनी घेणं आवश्यक आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघताय, राजकारणामध्ये असेल, सगळीकडे असेल, चांगली माणसं निवडून येणं आणि निवडून येऊन चालणार नाही तर त्यांनी चांगलं काम करणं सुद्धा अपेक्षित आहे. मगाशी मगाशी सन्माननीय आप्पांनी सांगितलं, त्यांचा राजकीय प्रवास सांगितला, त्यांच्या प्रवासानंतर अमितजींचा सुद्धा प्रवास सांगितला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा सुद्धा प्रवास सांगितला. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. राजाचा जन्म राजवाड्यात नाही तर सामान्याच्या झोपडीत सुद्धा होऊ शकतो अशा पद्धतीचा एक इतिहास ज्याने लिहिला, त्यांच्यामुळं अनेक माणसं ज्या पद्धतीने उभा राहिली त्यातलं सामान्य माणसांसाठी काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता सुद्धा राज्याचं नेतृत्व करायला लागला, देशाचं नेतृत्व करायला लागला. आणि हीच खोटी, हीच खरी लोकशाही आहे की ज्या लोकशाहीची ताकद प्रचंड असल्यामुळे या देशाची प्रगती ज्या पद्धतीने होते, जगामध्ये सुद्धा सामर्थ्य तयार करून आपण ज्या पद्धतीने निघालोय, जगाला सुद्धा भीती वाटेल अशा पद्धतीचं एक काम ज्या पद्धतीने देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब करतात, त्या सगळ्यांपाठीमागं लोकशाही हा आपला मुख्य गाभा आहे. आणि त्यामुळे अशी अनेक माणसं तयार होतील की जी माणसं समाजाला दिशा देतील.
जी माणसं भविष्य काळामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं उत्तुंग उंचीवरती जाण्यासाठी काम करतील आणि त्या सगळ्या कामासाठी अशा पद्धतीची व्यासपीठ आवश्यक आहेत. ही व्यासपीठं केवळ सत्कारासाठी नाही, तुम्हाला बांधलेले फेटे फक्त तुमच्यासाठी नाहीत, तर तुमचा आदर्श घेऊन भविष्य काळातल्या नवीन पिढीनं सुद्धा तुमच्याही पेक्षा चांगलं काम करावं या सगळ्यांसाठी आहेत. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला अभिनंदन करत असताना, शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं नवीन पिढीसमोर नवीन आदर्श तयार करणारं काम करणाऱ्या पुढारीचं सुद्धा अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तमाम सगळ्या पिंपरी चिंचवडवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.